हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर उठलो सकाळी सकाळी लवकर, रनिंगला जायचं होतं पण गेलो नाही, थोडं काम होतं. मला माहीत आहे खूप दिवसानं ब्लॉग आलेला आहे. तर बघू आता मी समोर ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, तुम्ही ब बघा काय होते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो मी चाललो आहे आता, ते आंघोळ वगैरे करून घेतो लवकर. तो आंघोळ करून घेऊन कपडे वगैरे लावून तुम्हाला भेटू तिकडं.
Bajo el sky, baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.
मित्रांनो मी आता इकडं आलेलो आहे, पाणी वगैरे ठेवलो, पाणी तो पाच मिनटात पाणी गरम होते. मग आता आमच्या मामू इकडं पाणी वगैरे मारू लागले होते. काय होते बघू आता आंघोळ करून घेऊन भेटू तुम्हाला. तुम्ही बघितलं असेल आमच्या क क्ला कॅम्पमधलं कसं वॉर्मअप चालू आहे. ते आता रनिंग करून आलेले आहेत. तर मी गेलो नव्हतो, मी बोललो होतं मी मला आंघोळ करायची आहे, मी आंघोळ करून घेतलं. हे बघा मी जे कपडे घेऊन गेलो ते कपडे घेऊन आलो, कपडे दुसरे लेवलेले आहे मी. बघू आता तेल वगैरे लावून विंचरून घेऊन रेडी होऊन आता काय होतं काय नाही बघू. आज क्लासला जायची तर माझी खूप इच्छा आहे, जा जाणार आहे क्लासला. आता सर जर आले असले, सरचं काम आहे माझ्याकडं, ते मला डॉक्युमेंट घ्यायचे होते, तेवढे डॉक्युमेंट तेवढे काढून घेऊन ते अग्निवीरचा फॉर्म निघाला, ते अग्निवीरचा फॉर्म भरून टाकून तेवढे काम करून घेऊ काहीच. तर बघू काय होते पुढे चालून बघू. पण इकडे गेटवर आलेले आहेत, त्यांनी तिकडे राहतात, मी गेटवर राहिलो आता थोडा. बघू काय होते काय नाही, गेटवर काय करतायत बघू. खूप दिवसांना ब्लॉग होतोय गाईज, खूप दिवसांना. काय झाली माझी आंघोळ, आता कपडे वगैरे लिवलं, काय ते काय बघू माहीत नाही काही. सर येतो बोलले होते, आले नाहीत आणखी सर. बघू सरला काय होतं. सर आले ते मी ते डॉक्युमेंटची कॉपी वगैरे काढून घेतलेलं आहे मोबाईलमध्ये. तर आता आम्ही आता जेवण करतो आहे. तरी आमचे गुपचे मामू आहेत, तुम्हाला दाखवतो. मामू माझ्यासोबतच राहतात कायम. सकाळी थोडं विषय झाला होता त्याच्यामुळे मी ब्लॉग करू शकलो नाही. हे बघा आमचं जेवण, इथं आहे गोबीची भाजी, चपाती, भात आणि वरण. गोपचे मामू खाना कैसा हुआ है?
अच्छा हुआ है.
तर जे भेटू जेवण केल्यानंतर. काहीच माझं आता जेवण झालेलं आहे. <clears throat> जेवण करून नेमकं उठलेलंच आहे मी आता. तर काही आपलं ॲडमिशन आलं ते त्यांना ॲडमिशनला थोडी माहिती देऊ लागलो होतो, त्याच्यामुळे ते ॲडमिशन गेले तिकडे, बघू त्यांना दाखवतो काय आता ते गेटवर जाऊन त्यांना इन्क्वायरी सगळं सांगतो. तर बघू काय होते समोरचे आता. अरे अरे रोडचे काम आहे.
तर गाईज आम्ही आता चालू आहे राजमालकडे, थोडं काम होतं, सरांनी बोलवलं होतं. हे सुनील शूटर गाडी चालवतोय तो. हो काय इकडे घे,
मस्त काय काय
इथून घे मध्ये, इकडे हा घे मध्ये, सरळ घे मध्ये.
इकडं
हो थांबा इथं थांबा. गाईज आम्ही इथं पोहोचलेलो आहे कृष्ण बिल्डिंग पशी. गाईज आमची चांगली लागलेली आहे, तरी आम्ही कामं करून निघतोय आता.
नाही कामं तुम्ही नाही
काय करून निघता मग? चाय पिऊन निघता म्हणा.
काय
हा चाय पिऊन पिऊन निघताय आम्ही. साई फोटो स्टुडिओला चालल्या.
हा इथं काय बे
दादा साई फोटो स्टुडिओ कुठं आहे? हा चल घे तिकडे
हा काय पाटील हा म्हणतो इथं काय मला माहिती आहे, मी वाचलं होतं त्या ढाब्यात.
खाली अडतं रे.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real.
तिकडे लावून टाक गाडी. त्या दिवशी कार्यक्रम झाला नाही काय?
मागून राहिले काय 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 कुठं वाट सरला माहिती वाटलं.
धीरे धीरे मुकड पे काला काला चश्मा. समोरून लेफ्टला घ्या त्या पाठीपासून.
माहित आहे माहित.
ये देखो गाइस हमारे सुन्या के चाळे. भाई जगायचं आम्हाला चार दिवस, भरती व्हायचं आहे.
गाईज, आम्ही आज रूम आवरली, खूप भारी वाटते. पूर्ण कचरा धिंगाणा निघाला. Indian defence career academy. कोणाला जर अकॅडमी जर लावायचं असल्यानं खाली नंबर देतो मी, प्लीज संपर्क साधावा. गाईज, आता झोपेतून उठलेला आहे. ऊसच्या परत संध्याकाळ झालेली आहे. ते रूम वगैरे आवरून घेतले होते, मी तुम्हाला दाखवलं ब्लॉगमध्ये मागच. काय करणार, तिकडे व्हॉलीबॉल वगैरे खेळू लागले, तुम्हाला दाखवतो व्हॉलीबॉल खेळालेले. हे बघ, तिकडे व्हॉलीबॉल खेळू लागली. तर गाईज, मी ब्लॉग एंड करतो इथं. तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक करत राहा आणि कमीत बघत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर असं सपोर्ट दाखवत जा गाईज. आज कारण का ब्लॉग लवकर बंद करतो आहे, कारण का मला खूप थकवा आला आहे, एडिट पण खूप करायचं आहे. खूप झालं, खूप दिवस झालं माझं ब्रा म्हणजे ब्लॉग केलं नाही, त्याच्यामुळं अवघड जाणार आहे मला एडिट करायला. चला, बाय.